आणि दादा, तुमच्या साक्षीने मी माझ्या मनातली एक गोष्ट मांडणार आहे. राजकीय सामाजिक काम करत असताना अनेक चुका होऊ शकतात. एखादी चूक झाली तर माझं कान धरण्याचे अधिकार मी तुम्हाला सर्व वडील मित्रमंडळाला देणार आहे आणि तो मी आज तुम्हाला देतो. पण जर एखादं चांगलं काम माझ्या हातून झालं तर शाबासकीची थाप द्यायला विसरू नका. तीच शाबासकीची थाप माझ्यासाठी खूप अनमोल असेल. आणि आजवर मी जी थाप जी तुमची पुढची कामं करण्यासाठी मी तत्पर राहील ही मी तुम्हाला ग्वाही देतो. या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण हजर राहिलात त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच. आणि यानंतर या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या भागातील शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी शुभेच्छा प्रदान कराव्या.
आज आपल्या लोणीकंद या गावी पहिली ग्रीकोरोमन महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं आणि आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक प्रदीपदादा कंद, उपस्थितांमध्ये रवींद्रजी कंद, तसेच या ठिकाणी संदीप अप्पापासून तर हिंद केसरी पैलवान योगेशजी दोडके असतील, आमचे सहकारी मित्र संतोषजी गरुड असतील, उपस्थितांमध्ये सर्वच या ठिकाणी पैलवान मंडळी उपस्थित आहेत आणि जवळपास सर्व शिरूर केसरी आमचे मार्गदर्शक उत्तम अण्णा असतील, ओंकारचे आजोबा आमचे मामा गुलाबरावजी कंद असतील, ओंकारचे वडील हनुमानजी कंद असतील, पलीकडे आमचे लक्ष्मण आप्पा कटके असतील, सर्वच मंडळी आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व खेळाडू, ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं तर लोणीकंद आणि पैलवानकीचं फार जवळचं नातं आणि या पैलवानकीला खऱ्या अर्थानं या ठिकाणी चालना देण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम संदीप आप्पांच्या माध्यमातून सातत्याने या परिसरामध्ये होत असलेलं आपण पाहिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये प्रदीपदादा कंद असतील, रवींद्र असतील, सर्व बाकीची इतर मंडळी असतील आणि त्यांच्या बरोबरीत या ठिकाणी हनुपण असेल. या मंडळींनी सातत्याने गेल्या वर्षी देखील महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. याही वर्षी ग्रीको रोमन स्पर्धेच्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पहिल्यांदा त्याचं देखील आयोजन केलं.
इथून पाठीमागच्या काळात देखील हिंद केसरीच्या स्पर्धा घेतल्या होत्या. लहान स्पर्धा घेता का नाही तेच काय कळत नाही, डायरेक्ट हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी. परंतु एक आहे की पहिला कुस्ती क्षेत्राला राजाश्रय असायचा. कारखान्यांच्या माध्यमातून खर तर पैलवानांना त्या ठिकाणी खुराकासाठी असेल किंवा त्यांना दत्तक म्हणून घेत काही कारखाने त्या ठिकाणी पैलवान मंडळीला सांभाळत असायचे. परंतु आता आपण पाहतोय कुस्ती कुस्ती क्षेत्राला क्षेत्राला चालना देत असताना अनेक चांगल्या प्रकारची मैदानं आणि बक्षिसं देखील चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी दिली जातात. तर त्याच्यामुळे सातत्याने कुस्ती स्पर्धा होत असताना खरं तर मुलांना चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी स्टेज तयार करून देत असताना याच्यातूनच भविष्य काळात तालुका, जिल्हा, महाराष्ट्र, त्याच्यानंतर नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला खेळत असताना एक चांगल्या प्रकारचे खेळाडू अशा स्पर्धेतून खेळ पुढे येत असतात आणि त्याच्या माध्यमातून सराव होत असताना प्रत्येक स्पर्धेमध्ये हा खेळाडू शिकत असतो. ह्या स्पर्धेत काय कमी पडलंय त्याचं पुढल्या स्पर्धेमध्ये भरून काढण्याचं काम करत असतो. या स्पर्धेमध्ये आपण कशा पद्धतीने पॉइंट गेले, पुढल्या स्पर्धेमध्ये ते पॉइंट गेले नाही पाहिजे, पुढल्या स्पर्धेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने यश मिळालं पाहिजे, याच्यासाठी सातत्याने अशा स्पर्धा वेळोवेळी होणं फार गरजेचं असतं आणि त्या स्पर्धा या ठिकाणी या सर्व मंडळींच्या माध्यमातून सातत्याने या संपूर्ण महाराष्ट्रभर घेण्याचं काम खऱ्या अर्थाने ही मंडळी करत असतात. खरं तर कुस्ती क्षेत्र म्हणलं की हा मैदानी खेळ आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक गावोगावी खेडोपाडी हा खेळला जातो. मग त्याच्यामध्ये यात्रा असतील, यात्रेच्या माध्यमातून आपण कुस्त्यांचा फड घेतो. त्याच्यानंतर अशा स्पर्धेच्या माध्यमातून जेणे जेणेकरून खेळाडूला त्याच्या खुराकाचे पैसे मिळाले पाहिजे. कारण की आपण पाहतोय की आता एक मल्ल सांभाळायचा म्हणजे हत्ती जोपासल्यागत आहे. त्याच्या पाठीमागे त्याचा होणारा खर्च, खुराक, रात्रंदिवस तो पैलवान करत असलेली मेहनत, त्या रक्ताचं पाणी करत असताना पहाटे दोन अडीच वाजल्यापासून दोन दोन टाइम सकाळची मेहनत, कोण तीन टाइम करतं, दुपारी उठून पुन्हा त्या ठिकाणी प्रॅक्टिस चालू, मग त्याच्यात डाव प्रॅक्टिस असू द्या, टेक्निकल हे ते सारखं सातत्याने स्प्रिंट अमकं हे ते, म्हणजे याच्यामध्ये सातत्याने त्या पैलवानांच्या मागं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी त्याला घडवण्यात काम करत असतं. परंतु आता आपण पाहतोय की ग्रामीण भागात तेवढी परिस्थिती नसते की त्या खेळाडूला तेवढा सांभाळला सांभाळण्या जोगतं पण त्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांच्या एखाद्या कुटुंबाची परिस्थिती नसते. परंतु अशा स्पर्धेच्या माध्यमातून खरं तर त्या पैलवानांना निश्चितपणे प्रोत्साहन मिळतं, चांगल्या पैलवानगी क्षेत्राला चालना मिळते. ओंकारने देखील या ठिकाणी भाषण करत असताना खरं तर ओंकारची सुरुवात आहे. दादांना सांगितलंय चूक झाली तर कान पकडा आणि चांगलं काम केलं तर पाठीव शाबासकीची थाप पण टाका. शाबासकीची थाप आहे म्हणूनच ओंकार आज एवढ्या कमी वयामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण या परी आपल्या गावचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि शेवटी आपले पाच पिढ्या झाल्या त्या ठिकाणी आपण म्हणजे आमचे गुलाबराव मामा असतील, त्यांच्या अगोदर असतील, सर्व मंडळी आपले हानू असेल, सर्वजण या ठिकाणी शाकाहारी आहात. आणि आजोबांनी देखील परिक्रमा केलेली आहे. एकदा जरा वडिलांना पण सांग जरा, हानूला एकदा मी हानू आपणच जाऊ एकदा. आणि किती किलोमीटरची केली मामांनी परिक्रमा? छत्तीसशे किलोमीटर, त्यातले वरचे छत्तीसच आपण चाललो दोघ जण, तरी परिक्रमा ही पूर्ण झाली असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटेल. परंतु असो, हानूचा असलेला क्रीडा क्षेत्रावरती प्रेम, पैलवानकी क्षेत्रावरचं प्रेम हे कधीही लपून राहिलेलं नाही. म्हणजे जरी पैलवानकी क्षेत्रातले आम्ही असलो तर आमच्यापेक्षा डबल महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा हानूने त्या ठिकाणी वेळोवेळी जाऊन पाहिलेल्या आहेत. आणि पैलवानकी क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचं काम सातत्याने या कुटुंबाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. चला, नात्यातलं कटके कुटुंब जरी या ठिकाणी पैलवानकी क्षेत्रातलं असलं, भोंडवे कुटुंब जरी असलं तरी त्याला प्रोत्साहन देण्याचं काम कंद परिवाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी सातत्याने होत असलेलं आपण या ठिकाणी सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नुसतं भोंडव्यांच्या अवलंबून न राहता कंदांनी देखील महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी खेळाडूंनी दादा पुढे आलं पाहिजे. आपण क्रिकेटच्या स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी रणजी क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून देखील इंडियामध्ये आपण खेळलेला आहात. आपण उत्तम प्रकारचे खेळाडू होता, अष्टपैलू आहात. त्याच्यामुळं पैलवानकी क्षेत्राला देखील इथून पुढच्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीची चालना देण्याचं काम आपण सर्वजण मंडळी करत आहात. आजच्या या ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धेला उपस्थित सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आज लग्नाची तिथी पण जोरात आहे. दादांच्या हातात मोबाईल आहे, म्हणजे क्रिकेटची मॅच चालू दिसते कुठली तरी, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी एखाद्या स्पर्धा घेत असताना खर तर खेळाडू खेळत असतात, रात्रंदिवस कष्ट मेहनत करून आपलं योगदान देत असतात आणि निश्चितपणे अशा स्पर्धेतून येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातील देखील खेळाडू आशियाई असेल आणि ऑलिम्पिक पर्यंत मेडल आणतील अशा पद्धतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आमच्या सर्व मंडळींच्या माध्यमातून या अशा स्पर्धा घेत घेण्याचं काम निश्चितपणे इथून पुढच्या काळात देखील आम्ही सर्वजण मंडळी करू असं या ठिकाणी सांगू इच्छितो. सगळ्या खेळाडूंना या स्पर्धेनिमित्त शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा. या ठिकाणी काही मान्यवरांचा आपण स्वागत करतोय. उपसरपंच कांतीलालजी साकोरे, उपसरपंच राहुलजी बागसकर, सोमनाथराव खुळे, सरपंच अनिल भाऊ आपलं स्वागत आहे. उद्योगपती संतोष पायगुडे देशमुख आपलं स्वागत आहे. विशाल शिवले पाटील आपलं स्वागत आहे. राजेश शिंदे, सरपंच माऊली भंडारे, सचिन शिवले, उपसरपंच संतोष लोखंडे आपलं स्वागत आहे.
Final Rohan Branded कोल्हापूर जिल्हा, रेड कास्ट्यूम युवराज जगदाळे, चंद्रपूर.
एक मिनिट, या ठिकाणी सन्मान घेतोय आपण डॉक्टर सूरज शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी वैद्यकीय सेवा पुरवली गेली आहे. खरं पाहिलं तर राष्ट्रीय संघात सोबत देखील ते असतात, त्यांचा आपण सन्मान घेतोय. डॉक्टर सूरज शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी उपस्थित अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके, प्रदीपदादा कंद, संदीप बाप्पा भोंडवे यांच्या शुभ हस्ते, हनुमंतदादा कंद, रवींद्रदादा कंद यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान घेतोय. आणि यानंतर पुढील सन्मान नॅशनल चॅम्पियन वरिष्ठ त्या ठिकाणी सिल्वर मेडल ज्याने मिळवलं आणि खऱ्या अर्थानं लोणीकंद गावाच्या सिरपेचा मानाचा तुरा रवला पैलवान दिग्विजय संदीप बाप्पा भोंडवे यांचा या ठिकाणी आपण सन्मान सोहळा पार पडतोय. विनंती आहे सर्व अतिथी मान्यवरांना आपण पैलवान दिग्विजय संदीप बाप्पा भोंडवे यांना सन्मानित करावं. खरं पाहिलं तर लोणीकंद गावातून मी तिथपर्यंत का पोहोचलोय? कठोर मेहनत, जिद्द, चिकाटी, संयम, सातत्य या सर्व बाबींचा त्या ठिकाणी अंमल करून खऱ्या अर्थानं या मोठ्या उंचीपर्यंत पोहोचणारा हा लोणीकंद गावातील तरुण, त्यांना खूप खूप शुभेच्छा. मान्यवरांना विनंती करतो आपण त्या ठिकाणी कुस्ती लावण्याकरिता मॅटवरती यावं. आदरणीय संतोषजी संतोषजी गरुड, आदरणीय सरपंच बुचडे साहेब, भानुदादा कंद, उपमहाराष्ट्र केसरी मांगडे साहेब, बालाजी गवाडे, अशोकजी पवार विनंती आहे. त्याचबरोबर युवराजी करंजुले, निलेशजी मदने, आदरणीय उत्तमांना भोंडवे, गुलाबनाना कंद, काकासाहेब सातव पाटील आपल्याला देखील विनंती आहे कुस्ती लावण्याकरिता आपण मॅटवरती यावं. सरपंच अनिल भाऊ होले, पांडुरंगजी खानेकर आपल्याला देखील विनंती आहे. कार्याध्यक्ष पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ सरपंच अनिल भाऊ होले, उपसरपंच राहुलजी बागस, उपसरपंच कांतीलालजी साकोरे आपल्याला मी विनंती करतो या ठिकाणी कुस्ती लावण्याकरिता आपण मॅटवरती यावं. या ठिकाणी आता महाराष्ट्र केसरी ग्रीको रोमन, महाराष्ट्रातील पहिली पहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी अल्पावधीमध्ये आपणाला या स्पर्धेचा या गदेचा मानकरी समजणार आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये उद्योगपती विलासराव कंद उपस्थित होत आहेत. आपलं हार्दिक स्वागत. आपल्या समवेत आलेल्या अतिथी मान्यवरांना विनंती करतो आपण या ठिकाणी मॅटवरती कुस्ती लावण्याकरिता यावं. पैलवान मेघराज भाऊ खटके, सर्व अतिथी मान्यवरांना विनंती आहे आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं.
कुस्ती सुरू झाली की व्यासपीठावरचा माईक कंट्रोल करा थोडा. थांबा जरा रोहिदास, दोन मिनिटं.
बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. जरा आवाज मोठा उद्या मावळा आहे आपण, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
सर धन्यवाद. पहिला ग्रीको-रोमन महाराष्ट्र केसरी कोण होणार? लढतीला प्रारंभ. लाल कॉस्ट्यूममध्ये लढतोय रोहन रंडे कोल्हापूर, तर निळ्या कॉस्ट्यूममध्ये लढतोय नुकताच हिंदू गर्जना केसरी किताबाचा मानकरी ठरलेला शिवराम दादा तालमीचा मल्ल शुभम सिद्धनाळे. वाईल्ड कार्ड द्वारा राज्य कुस्ती संघानं संधी उपलब्ध करून दिली आहे आणि त्या संधीचा फायदा घेत अंतिम फेरीत पोहोचलाय. परंतु चपळ चित्त असलेला रोहन रंडे राष्ट्रीय विजेता आहे. आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करतोय. हत्ते डावाची सुंदर पकड, आटोकाट प्रयत्न, परंतु भरभक्कम ताकदीचा शुभम सिद्धनाळे यांना अयशस्वी ठरवलाय. आणि त्याच दरम्यान डाव करण्याच्या प्रयत्नामध्ये कुस्ती झोनच्या बाहेर. तीनही पंच आताच्या निर्णयावर चर्चा करतायत, ज्याला कॉन्सोलेशन म्हणतात. एकत्रित येऊन एकमत व्यक्त केलं जातं आणि तो निर्णय अंतिम ठरवण्यात आलेला आहे. सॉरी, ब्ल्यू टू पॉइंट. डाव करण्याच्या प्रयत्नात स्वतः धोकादायक स्थितीत गेल्यामुळं समोरच्या कुस्तीला फक्त दोन गुण. आपल्या प्रयत्नात जर आहा आणि सुंदर पकड हत्यावाची चार गुण मिळवत चितपटीना लागोपाठ पुण्यामध्ये घडत असलेल्या दुसऱ्या राज्य स्पर्धेचा विजेता ठरलाय शुभम सिद्धनाळे.
या ठिकाणी विजयी पैलवान ठरतायत पैलवान शुभम शिंदे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील पहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा मानकरी ठरतोय पैलवान शुभम शिंताळे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्याला या ठिकाणी उपस्थित अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र केसरी ग्रीको रोमन गदा या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिली ग्रीको रोमन अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि ग्रीको रोमन अजिंक्य महाराष्ट्र केसरी ठरतोय पैलवान शुभम शिंताळे. चला वाजंत्री मंडळी, धन्यवाद. त्या ठिकाणी आपण मेडल सेरेमनी घेणार आहोत. चला अतिथी मान्यवरांना वाजत गाजत आपण मॅटवरती घेऊन यायचंय. वाजंत्री मंडळी, बहात्तर किलो वजन गटामध्ये बहात्तर किलो वजन गटामध्ये तृतीय क्रमांक बापू कोळेकर सांगली, तृतीय क्रमांक अमृत रेडेकर कोल्हापूर जिल्हा, द्वितीय क्रमांक योगेश चंदेल छत्रपती संभाजीनगर आणि प्रथम क्रमांक वैष्णव आडकर पुणे शहर. बहात्तर किलो वजनी गट पैलवानांना विनंती आहे, आपला या ठिकाणी सन्मान घेण्याकरिता आपण मॅटवरती यायचंय. बापू कोळेकर, पैलवान अमृत रेडेकर, पैलवान योगेशजी चंदेल, पैलवान वैष्णवजी आडकर.
पैलवान बालाजी गव्हाणे, पैलवान अशोक पवार, चला आपण मेडल सेरेमनी करायला इकडं. इकडं पैलवान संतोष गुरु आहेत का? इकडे मेडल सेरेमनी करायला.
शिरूर केसरी पैलवान बालाजी गव्हाणे, पैलवान अशोकजी पवार, पैलवान सचिनजी एलभर, पैलवान श्रीकांतजी जांभूळकर, अथर्व चव्हाण ब्रॉन्झ मेडल या ठिकाणी साईनाथजी बाळके यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. आणि तदनंतर पुढील सन्मान पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय पैलवान मेघराज भाऊ कटके यांच्या शुभ हस्ते रोहन रंडे यांना सिल्व्हर मेडल आणि प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित केलं जाते. आणि यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रामुख्याने पुणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय संदीप बाप्पा बोडवे यांच्या शुभ हस्ते शुभम शिंदाळे यांना महाराष्ट्र केसरीची गदा आणि गोल्ड मेडल प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित केले जाते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया. चंद्रपूर वरून मी इथे का आलो तर ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी बनण्यासाठी आलो. ओंकार हनुमंतदादा कंद यांच्या सहकार्यातून उभा राहिलेला हा ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा सोहळा या ठिकाणी अंतिम क्षणाकडे निघतोय. गेले दोन दिवस या कुस्ती मैदानावरती जो जिव्हाळा चैतन्य निर्माण झालं होतं, आज मात्र या कुस्ती सोहळ्याचा सांगता या ठिकाणी पार पडतीये. गेले दोन दिवस या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं निवेदन सेवा करण्याची मला संधी दिली, त्याबद्दल आदरणीय ओंकार हनुमंतदादा कंद, प्रदीप दादा कंद, संदीप बाप्पा बोंडवे, मेघराज भाऊ कटके, समस्त लोणीकंद ग्रामस्थांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी शुभम शिंदाळे यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. या शुभम. या ठिकाणी खडतर मेहनत, जिद्द, चिकाटी, मेहनत, सातत्य, प्रमुख मार्गदर्शकांच्या माध्यमातून तुला वेळोवेळी मार्गदर्शन केलं गेलं. मेहनत, जिद्द, चिकाटी, सातत्य, संयम, रात्री अपरात्री मेहनत करून या ठिकाणी या किताबापर्यंत तुम्ही पोहोचलाय आणि हे मैदान या ठिकाणी बनवलं गेलं. शिवरामदादा तालमीचा पैलवान आता आपण काय वाटेल या आयोजनाबद्दल आपल्याला?
मला खूप आनंद वाटला आज ग्रीको रोमन पहिली महाराष्ट्र केसरीची किताब मिळवल्याबद्दल. माझ्याकडून हिंदी केसरी अभिजितदादा कटके आणि तात्यासाहेब कटके यांनी भरपूर मेहनत करून घेतली. इथपर्यंत येण्यापर्यंत भरपूर कष्ट करून घेतले माझ्याकडून.
खरं पाहिलं तर आदरणीय चंद्रकांत तात्या कटके, हिंद केसरी पैलवान, महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित दादा कटके यांचं आपल्याला मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. खरं पाहिलं तर या स्पर्धेविषयी काय बोलाल, कशा प्रकारे आयोजन होतं, नियोजन होतं? महाराष्ट्र राज्यातील पहिली ग्रीको रोमन केसरी अर्थात ग्रीको रोमन प्रकारातील महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली गेली. मातब्बर मंडळी या ठिकाणी या स्पर्धेसाठी उभे होते आणि त्यांनी कसं बहारदार नियोजन केलं याबद्दल दोन शब्द सांगा.
आज पहिल्यांदाच ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी पहिल्यांदाच भरलेले आहे आणि आज नियोजन बघून कालपासून चालू असलेल्या स्पर्धेमध्ये नियोजन बघून एक नंबर म्हणजे चांगलं वाटलं. असंच पुढे इथून पुढे म्हणजे या स्पर्धा चालू राहायला पाहिजे. बघितल्यावर म्हणजे नियोजन म्हणा, परत म्हणजे स्पर्धेचे जे काय आहे ते सगळे एक नंबर चांगलं वाटलं आम्हाला.
या ठिकाणी शुभम भावूक झालाय कारण इतिहासामध्ये आपण त्याची नोंद होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिला ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी ठरतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचं अभिनंदन करूया. चंद्रपूरवरून मी इथे का आलोय तर माझ्या परिवाराचं आणि कुस्ती क्षेत्राचं नाव मोठं करायला आलोय, तालमीचं नाव मोठं करायला आलोय. तुला लाख लाख शुभेच्छा, भविष्यात तुला खूप यश मिळो. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. वडगाव नसाईचे सरपंच सचिनजी शेलार या ठिकाणी उपस्थित झाले, आपलं स्वागत आहे. आपा, सर्वात महत्वाचं या स्पर्धेला जे पंच लाभले, रेफरी लाभले, गुणलेखक लाभले, त्याचबरोबर महाखेल आहे आपल्या सोबत, लाईव्ह स्क्रीन त्या ठिकाणी आपल्या सोबत आहे दादाश्री एलईडीच्या माध्यमातून, त्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत, आभार. त्याचबरोबर पराड मंडप डेकोरेटर्स असतील, साऊंड सिस्टीम असतील, एस पी इव्हेंट, त्याचबरोबर या स्पर्धेला मोठ्या उंचीवर घेऊन जाण्याकरिता ज्या ज्ञात अज्ञात हातांनी या ठिकाणी जे योगदान दिलं, दातृत्व दिलं, त्या सर्व दातृत्ववान मंडळींचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आदरणीय चेतनदादा खांदवे, अभिषेक खेसे आपलं.